शिवराय प्रतिष्ठान कराड आयोजित महाशिवरात्र निमित्त श्री क्षेत्र नागेश्वर महादेवाचे दर्शन. आज कराड ते वासोटा येथील श्री क्षेत्र नागेश्वर महादेव देवदर्शन करण्यासाठी पदभ्रमंतीद्वारे लहान मुले, थोर महिला तसेच पुरुष असे 100 मावळ्यांनी सहभाग घेतला होता. खूपच अवघड अशी ही एक पदभ्रमंती होती. सर्वांनी सहजपणे सर्व पदभ्रमंती ट्रेकिंगद्वारे पूर्ण केली. यावेळी शिवराय प्रतिष्ठानच्या सर्व सदस्यांनी महिला, लहान मुले, मुली, थोर पुरुष त्यांच्याबरोबर राहून त्यांना एक मोलाची सहकार्य केले व सर्व मावळ्यांनी ही पदभ्रमंती म्हणजेच हा अवघड ट्रॅक सहजपणे पार केला. यावेळी जवळजवळ बऱ्याचशा लोकांनी दर्शन पण केले व हर हर महादेवच्या घोषणा दिल्या. तर चला पाहूया महाराष्ट्र कराडहून आमचे मुख्य संपादक व महाराष्ट्राचे उपसचिव पियुष गोर यांची एक विशेष भक्तिमय रिपोर्ट.
नमस्कार, कराड शिवराय प्रतिष्ठान कराडवरून आपण आता 110 मेंबर वासोटावरती नागेश्वरीच्या इथं दर्शनाला आलोय. तर कडतं प्रवास वगैरे आपण नदीच्या वाटेने वरती आलोय आणि त्या वरती येऊन आता दर्शनाच्या रायनीला आपण दर्शनासाठी थांबलोय. तर असाच प्रवास पुढं करून जर वेळ भेटला तर किल्ला मार्गे आपण खाली जाणार आहोत.
ओके सर, तुम्ही किती लोक करताय कार्यक्रम, सगळा कार्यक्रम?
आता सगळे आपण कमिटी मेंबर एक 11 जण आहेत. आणि आपला सगळा ग्रुप धरला तर एक 400 लोकांचा ग्रुप आहे. साधारण आता आपण 110 जण आलोय. सदाशिवगडच्या चौरंगीनाथ वगैरे 300-350 लोक आपण कंटिन्यू.
बर, का तर मी बऱ्याच वेळा ऐकले, शिवराय प्रतिष्ठानतर्फे बऱ्याचशा ठिकाणी आपले ट्रॅकिंग झालेले आहेत, मोठे ट्रॅकिंग झाले, छोटे ट्रॅकिंग झाले आहेत. परत तुम्ही दर रविवारी लहान ट्रॅकिंगसुद्धा करता.
छोटे ट्रॅक आपण
मजा येते, सगळ्यांना खूप मजा येते. आपला ग्रुपसुद्धा खूप चांगला आहे. तुम्ही सगळ्यांची काळजी पण करता, त्यामुळे मजा येते. चला चालेल, तुम्ही आमच्यातर्फे तुम्हाला शुभेच्छा. तुम्ही असेच कंटिन्यू ट्रॅकिंग करत जावा आणि आमच्याकडे काही मदत लागली आम्हाला बिंदास सांगा सर.
आभारी आहे तुमच्या चॅनलचं पण आणि असेच आमचं ग्रुपचं पण सगळीकडे नाव व्हावं आणि सगळेच असेच मेंबर आपल्याला अटॅच व्हावे आणि सगळे छोटे छोटे ट्रेक करावे अशी आमची इच्छा आहे.
ओके सर. चालेल, ओके.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद.